नमस्कार मंडळी, आज दुसरा श्रावण सोमवार आणि आजचा नैवेद्य काय आहे ते सांगते मी तुम्हाला. तर आज मी केलेली आहे एक मस्त साधीशी भाजी, चवळीची भाजी. चवळीच्या शेंगा असतात ना, त्याची भाजी. तर तेलामध्ये जिरं मोहरी घातलं आहे, चवळीच्या शेंगा निवडून धुवून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ, गोडा मसाला, थोडं धणेपूड आणि किंचित आमचूर पावडर घातलेलं आहे. ही भाजी थोडीशी आंबट गोड मस्त लागते. या शेंगा शिजायला थोडासा वेळ लागतात. आपल्याकडे जर कोवळ्या शेंगा मिळत असतील तर त्या शिजायला जरा कमी वेळ लागतो. आणि मी आता याच्यात पाणी घालून, गरम पाणी घालून याला शिजू देणार आहे. तुमच्याकडे जर कढईवर छान बसणारं झाकण असेल तर भाजीत पाणी न घालता वरतून झाकणावर पाणी ठेवा, म्हणजे तशी ती तेलातली वाफेवर शिजणारी भाजी खूप छान लागते चवळीची. याच्यामध्ये मी थोडासा दाण्याचा कूट घातलेला आहे आणि किंचित गूळ घातलेला आहे आमचूर पावडर घातल्यामुळे. खूप मस्त चवीची ही मस्त भाजी लागते. तुम्ही तिळाचा कूट घालून पण ही भाजी करू शकता किंवा कुठलाही कूट न वापरता पण केला तरी ही भाजी खूप छान लागते. कोवळ्या शेंगा असणं खूप महत्त्वाचं आहे. भाजी शिजली का बघायची आणि भाजी शिजली असेल तर गॅस बंद करायचा आहे. आता आज मी गोड काय पदार्थ केलेला आहे तर तो केलेला आहे फेणी. फेणी म्हणजे एकदम बारीक शेवया असतात, शेवयांपेक्षाही खूप बारीक, म्हणजे शिरकुर्म्याला लागतात ना त्यापेक्षाही बारीक असणारा हा प्रकार म्हणजे फेणी. फेणी ही लुखवंतावर नेहमी ठेवलेली असते, तुम्हाला माहिती असेल बरेचदा, पण मग नंतर आपण ती घरात तिचा विसर पडतो. पण जे अस्सल खवय्ये असतात ते फेणी जरूर कधी ना कधी आणून खातातच. तर अशी भारतातनं आणलेली फेणी खूप वर्षांनी मी परत खाल्लेली आहे. हिला काही करायला लागत नाही, गरम दूध करायचं आणि फेणी घालून त्याच्यावर ते गरम दूध, थोडीशी साखर आणि मी किंचित ड्रायफ्रूटचं पावडर घातलेलं आहे, वेलची पूड घातलेली आहे आणि अशी मस्त फेणीची खीर छान झटपट तयार झालेली आहे. तर आजचा साधासा नैवेद्य म्हणजे ही चवळीची भाजी, घरी केलेलं आवळ्याचं लोणचं, वरण, भात, तूप, फेणी असा आणि पोळी, असा साधासा बेत आहे अगदी. कसं वाटतं तुम्हाला हा बेत? साधा आणि एकदम सोपासा असा बेत जर आपण केला उपवासाला तर श्रमही कमी पडतात आणि त्यामुळे मिळणारा आनंद एक वेगळाच असतो. सात्विक आहार घेणं हे किती छान गोष्ट असू शकते ते उपवासाच्या निमित्तानं आपल्याला कळतं. त्यामुळे उपवास करून असा छानसा साधासा स्वयंपाक केला तर त्या अन्नाचं महत्त्व पण आपल्याला खूप छान पद्धतीने पटतं. तर नक्की करून बघा असे साधे सोपे प्रकार. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, नैवेद्याचा हा प्रकार कसा वाटला ते जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram. नमस्कार मंडळी, आज दुसरा श्रावण सोमवार आणि आजचा नैवेद्य काय आहे ते सांगते मी तुम्हाला. तर आज मी केलेली आहे एक मस्त